फुले शाहू आंबेडकर गातात गाणी घरोघर.
आज वामनदादा कर्डक म्हणजे महाकवी वामनदादा कर्डकांची 103वी जयंती संपूर्ण Maharashtra मध्ये साजरी होत आहे. बुलढाणा हे महाकवी वामनदादाचं कर्मभूमी आहे. या ठिकाणी या बुलढाणा शहरामध्ये, बुलढाण्याच्या परिसरामध्ये, बुलढाणा जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी वामनदादाचं वास्तव्य होतं. जवळच भादोला गाव आहे. या भादोला गावाला वामनदादाने मुक्काम करून त्या ठिकाणी अनेक दर्जेदार गीतं या ठिकाणी वामनदादाने लिहिलेली आहेत. बुलढाण्याला वामनदादाचं वास्तव्य होतं. आजूबाजूच्या सगळ्या खेड्यामध्ये सुद्धा वामनदादाच्या अनेक ठिकाणी कार्यक्रम झाले. आणि म्हणून आम्ही असं म्हणतो की असं एक गाव नाही तिथं वामनचं नाव नाही. आणि म्हणून प्रत्येक ठिकाणी वामनदादाची जयंती आज मितीला आपण बुलढाणा जिल्ह्यामध्ये आपले आदरणीय आमदार संजीवभाऊ गायकवाड यांच्या सहकार्यानं त्या ठिकाणी आपण जे हुतात्मा स्मारकामध्ये आपण वामनदादाचा पुतळा बसवून घेतला. आता तिसरं वर्ष आहे. त्या ठिकाणी प्रत्येक वर्षी त्या ठिकाणी असा कार्यक्रम होत असतो. कलाकारांची रॅली निघते आणि या रॅलीमधून वामनदादाचा जे जे कार्यक्रम करून तिथं आमची रॅली विसर्जित होते. त्या ठिकाणी जे आपण मान्यवर बोलावलेले आहेत त्या मान्यवरांचं मनोगत त्या ठिकाणी व्यक्त होते आणि आपल्या जिल्ह्यातून जे काही छोटे मोठे कलाकार या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत त्यांचंही या ठिकाणी मनोगत व्यक्त होते. या ठिकाणी हा जवळपास 4-5 वाजेपर्यंत हा वामनदादाच्या जय घोषाचा कार्यक्रम या ठिकाणी चालतो. इथं जवळच भादोला गाव आहे 5 किलोमीटरवर. त्या ठिकाणी वामनदादाच्या अस्थी आणून आम्ही त्या ठिकाणी 20 फुटाचा स्मृतिस्तंभ या ठिकाणी उभारलेला आहे या ठिकाणी. आणि म्हणून वामनदादा या ठिकाणी सांगायची गर्वाची बाब म्हणजे अशी की वामनदादा कर्डकाच्या नावाचा आम्ही 2003 मध्ये त्याच्या संस्थेची स्थापना केली आणि त्या संस्थेला लोककवी वामनदादा कर्डक प्रतिष्ठान या संस्थेला Maharashtra शासनाचा या वर्षी गेल्या जूनमध्ये 10 तारखेला Maharashtra शासनाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार सुद्धा यावर्षी त्या संस्थेला मिळालेला आहे. आणि म्हणून वामनदादाच्या छायेखाली, वामनदादाच्या सहवासामध्ये आम्ही राबलेले आहोत. अनेक वेळा त्यांच्यासोबत कार्यक्रम केलेले आहे, अनेक वेळा त्यांच्यासोबत ढोलकीची साथ केलेली आहे. असे वामनदादा, महाकवी वामनदादा हा एक आंबेडकरी चळवळीचा म्हणजे उद्गार आहे वामनदादाचा, उद्गार आहे वामनदादाचा हा या ठिकाणी. आणि म्हणून आम्ही सर्व जिल्ह्यातले सगळे कलाकार एकत्र येऊन वामनदादाची जयंती या ठिकाणी दरवेळेला या ठिकाणी साजरी करतो. धन्यवाद.